ढोबळी मिरची, बेसन, लसण, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा हे आपलं साहित्य आहे. पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची आपण चटणी बनवणार आहोत. आणि हे बेसन आपल्याला मिरची भजीसाठी. जिरं आणि चिंच छान भाजून घ्यायचं. मिरची, कोथिंबीर, लसूण आहे, चिंच आहे आणि जिरं पण टाकलेलं आहे मी. थोडा गूळ टाकायचा, थोडा चवीपुरता. कांदे आहे ते छान भाजून घ्यायचे खरपूस. कढईमध्ये मी तेल टाकलं, तेलामध्ये मी जिरं टाकलं, नंतर कांदा टाकला. आता आपल्याला छान आहे ना भाजून घ्यायचे आहे असं. आणि हे बेसन आहे, बेसन पण भाजायचं. चवीपुरतं मीठ, आलू, शिजलेला आलू, आमचूर पावडर आहे आपल्या या सारणामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला एक चम्मच घालायचं आणि छान परतून घ्यायचं. खरपूस मसाला मिरची करायची आहे ना आपल्याला, तर छान परतून घ्यायचं. जर लागलंच तर थोडं पाणी पण मसाला मिरचीचं पेस्ट बनवत आहोत आपण, असं छान भाजून घ्यायचं. वाटलंच तर थोडं दोन थेंब पाणी पण टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये वाफ येण्यासाठी. बघा किती छान झालेलं आपलं सारण, छान कलर आलेला आहे. चटणी तयार झालेली आहे, पुदिना चटणी. हे बघा छान मी वाफ येऊ दिली दोन मिनिट. असं काढायचं, हे बी काढून टाकायचं आतमधलं. आणि आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला मसाला भरायचा आहे. हे असं तोडून ठेवला मी बघा, राहू दे जाऊ दे. हे बघा असं सेंटरमधून आहे ना कट करायचं आणि याच्यातलं बी आहे ते काढून घ्यायचं पूर्ण अशा प्रकारे. आता आपण याच्यामध्ये मसाला भरायचा, मिक्स करून घ्यायचा हाताने. काही गुठळ्या वगैरे राहिल्या असेल तर छान मिक्स करून घ्यायचं. होत नाही आहे तरी पण एकदा मी चेक करत आहे. छान असं भरून घ्यायचं मसाला पूर्ण, दाबून दाबून भरायचा.
अशा प्रकारे अशा प्रकारे आहे ना दाबून दाबून भरायचं. बघा, हे बघा, हे पूर्ण मी मिरची भरलेली आहे मसाला मिरचीमध्ये. अशा प्रकारे आपण भरून घ्यायचं. आता नंतर आपण याला तळून घ्यायचं आहे. हे बेसन आहे, आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, सोडा टाकायचा, खायचा सोडा. आता छान हे भिजवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी आहे ना टाकत भिजवायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, पतलं पतलं होण्याची शक्यता असते. खरपूस भाजून घ्यायचं, जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला. आणि जास्त असं भिजवून घेतलेलं आहे सर्व ते, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आणि या तेलामध्ये मी काढून घ्यावं. हे बघा, असं टाकायचं. छान आहे, खरपूस भाजून घ्यायचं कमी गॅसवर. छान भाजून घ्यायचे खरपूस mirchibhajji मसाला मिरची. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा.
बघ बघ, किती जवळून असलं तितकं चांगलं.
छान भाजून घ्यायचं परतून परतून.
पलतून पलतून <laughs> बोलत आहे परतून परतून.